गोंदिया शहराच्या विकासाबद्दल माझं मत आहे आणि जे मी मला बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून मला जे निवडणूक लढवण्यात आलेली आहे आणि मी जे नगराध्यक्ष पदाकरिता जो उभा आहे तो या म माझ्या महत्त्वाचं म्हणजे लोकांकरता आणि गोंदिया शहराकरता विकासाची कामं करणं हा माझा महत्त्वाचा भाग आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, लोकांना जे रोड रस्ते आहेत आज लोकांना व्यवस्थित मिळाली नाही आहेत. रोड रस्त्यांचं काम होऊ नये, पुन्हा ती तोडली गेली, पुन्हा जशी तशी झालेली आहेत. आज गोंदिया शहरामध्ये कुठेही तुम्ही जाऊन बघा तर रोड रस्त्याची कामं व्यवस्थित नाही आहे नसल्यामुळं लोकांना खूप त्रास होतो. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायला गाडीने कारने जायचं म्हटलं तर खूपच त्रास आहे. असे रोड काँक्रिटीकरण केलेलं आहे आणि मधातून पुन्हा तोडण्यात आलेली आहेत. त्याच्यानंतर पुन्हा डागडुजीची कामं केलेली आहेत, पुन्हा खड्डे झालेले आहेत. आणि आज जसं हिवाळ्याचं पावसाळ्याच्या दिवसामध्ये पुन्हा लोकांना तोच त्रास आलेला आहे. गोंदिया शहरामध्ये पूर्ण संपूर्ण शहरामध्ये जे रोड रस्त्याची डागडुजी आहे ती डागडुजी पुन्हा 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 लोकांना तोच त्रास होतो आहे. महत्त्वाचं म्हणजे गोंदिया शहरात जो विकास पाहिजे आहे, विकासाच्या नावावर फक्त पै स्वतःची पॉकेटं भरण्यात आलेली आहेत. नगराध्यक्ष म्हणा किंवा जी नगर परिषदची कॉन्ट्रॅक्टर लॉबी आहे या माध्यमातून सगळ्यांनी आपली पोटं भरलेली आहेत. लोकांकरता काम करण्यात आलेलं नाही आहे हे तुम्ही स्वतः मार्केटमध्ये बघू शकता.